नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक पालक बंधू भगिनींनो पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीची दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झालेली संच श्रीजी माध्यम मराठी तृतीय भाषा व बुद्धिमत्तेची उत्तरसूची आपण पाहणार आहोत तर प्रश्न ए बी सी डी संचामध्ये वर खाली झालेले असतील तर अनुक्रमांकानुसार तुम्ही उत्तरे पाहू शकता सेक्शन वन इंग्लिश इंस्ट्रक्शन्स फॉर क्वेश्चन नंबर वन अँड टू क्वेश्चन नंबर वन फिल इन द ब्लँक विथ करेक्ट ऑप्शन्स The advertisement is based on dash dash. Option number four, vegetable and fruits. Question number second, select the motto for the advertisement. Option number one, health is wealth. Question number three, choose the correct alternative for given sentence. Option number four, capital H for hooray and capital T for teacher. Question number four, choose the correct pair from the given alternatives. Option number second, a flock of geese. क्वेश्चन नंबर फाईव्ह पिक आउट द मिसिंग कलर ऑफ अ रेनबो रेड ऑरेंज येलो ग्रीन ब्लू डॅश डॅश अँड वायोलेट ऑप्शन नंबर सेकंड व्हाईट क्वेश्चन नंबर सिक्स चूज द करेक्ट कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म ऑफ अंडरलाईन वर्ड्स इन द गिवन सेंटेन्स आय एम नॉट इंटरेस्टेड इथं ए एम एन टी असं आवश्यक होतं परंतु पर्याय तो नाही आहे कदाचित हा प्रश्न चुकलेला असेल किंवा पर्याय क्रमांक दोन असू शकतो क्वेश्चन नंबर सेवन फिल इन द ब्लँक france is the dash dash european country option number second the question number eight observe the diagram carefully and find the answer from the alternatives option number four downwards question number nine which of the following is a permission option number one you are welcome instructions for question number 10 to 12 read the passage carefully and answer the following questions question number 10 what is a must for a student? Option number four a dictionary. Question number 11. Find the opposite word of easy. Option number three, difficult. Question number 12. Fill in the blank with correct alternatives. Option number 1: simple, attractive. Question number 13. Match the correct instructions from the given alternative. Option number 2nd: 1c 2a 3b. Question number 14. Fill in the blanks. जोसेफ हैज़ अ ब्रांड डैश डैश बाइसिकल। ऑप्शन नंबर सेकेंड न्यू क्वेश्चन नंबर फिफ्टीन सिलेक्ट द राइमिंग वर्ड फॉर द करेक्ट एक्शन वर्ड फ्रॉम द गिवन टेबल ऑप्शन नंबर थ्री फिग क्वेश्चन नंबर सिक्सटीन फिल इन द ब्लैंक डैश डैश नो माय मोबाइल इज रिंगिंग ऑप्शन नंबर सेकेंड ओ क्वेश्चन नंबर सेवेंटीन चूज द करेक्ट ऑरिजिनल नंबर फॉर डिसेंबर ऑप्शन नंबर Four, 12. Question number 18. Find the shape of ties used in Ludo game from the given alternative. Option number 1. Cuboid. Question number 19. Look at the chart and find the correct option. Option number 4. Toes. Question number 20. How will Salim greet Vandana on her birthday? Option number 1. Happy birthday. Question number 21. Solve the riddle. I can help you to heat and cook different types of food who am i option number 1 microwave question number 22 arrange the number to make meaningful word option number second question number 23 choose the incorrect option the clock shows the time option number 1 quarter to five question number 24 choose the proper punctuation mark in the end of the sentence that's an excellent idea ऑप्शन नंबर फोर एक्सले एक्सक्लेमेशन मार्क क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर सेकंड रेग्युलरली विभाग दोन पाहूया बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये आपण फक्त प्रश्न क्रमांक आणि त्याच्याबरोबर उत्तर पर्याय पाहणार आहोत तुम्हाला स्पष्टीकरणासह उत्तरे हवे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपला पुढील व्हिडिओ हा स स्पष्टीकरणासह येणार आहे पाहूया प्रश्न सव्वीस ते तीससाठी साठी सूचना खालील प्रश्नातील तीन पदांचा एक वैशिष्ट्य एक विशिष्ट वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो ते वैशिष्ट्य लक्षात घेऊन गटाशी जोडणारे पर्यायातून निवडा प्रश्न क्रमांक वादळ सुनामी महापूर पर्याय क्रमांक तीन दुष्काळ प्रश्न सत्तावीस दिमाग रुबाब डौल पर्याय क्रमांक चार ताठा प्रश्न अठ्ठावीस साठी बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन प्रश्न एकोणतीस साठी योग्य पर्याय उत्तराचा क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन प्रश्न तीस साठी बरोबर आकृती आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न एकतीस साठी सांकेतिक भाषेसाठी आहे पर्याय क्रमांक एक, एक बावन्न हे उत्तर बरोबर आहे प्रश्न बत्तीस साठी पर्याय क्रमांक चार वरे वयाने सर्वात लहान सौरभ आहे हे उत्तर योग्य आहे पर्याय ते सॉरी प्रश्न क्रमांक तेहतीस एका सांकेतिक भाषेत कौ बरोबर दोनशे चौऱ्याहत्तर कॅट बरोबर सहाशे चौऱ्याऐंशी आणि वेट बरोबर आठशे पंचवीस असे लिहतात तर त्या सांकेतिक भाषेत गोठ हा शब्द कसा लिहाल पर्याय क्रमांक दोन सात हजार एकशे शहाऐंशी उत्तर बरोबर आहे प्रश्न चौतीस साठी पर्याय क्रमांक एक, एक पाच हे उत्तर बरोबर आहे प्रश्न पस्तीस साठी वरील तक्त्यातील अक्षरे चिन्ह यांचा वापर करून एडका या शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द कसा लिहाल तर याच्यासाठी मेंढी हा शब्द आहे आणि त्याच्यासाठी पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे प्रश्न चौकोनांची संख्या किती पर्याय क्रमांक तीन तेहतीस हे उत्तर बरोबर आहे प्रश्न सदोतीस घन तयार केल्यास खालीलपैकी कोणती घनाकृती तयार होणार नाही पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे प्रश्न अडतीस खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाचा जागी येणारा गट पर्यायातून निवडा पर्याय क्रमांक एक हा गट याचं उत्तर बरोबर आहे प्रश्न एकोणचाळीस खालील संख्या मालिकेतील संख्या विशिष्ट क्रमाने मांडल्या आहेत तो क्रम लक्षात घेऊन त्यातील चुकीचे पद ओळखा पर्याय क्रमांक एक, एक हे उत्तर बरोबर आहे प्रश्न चाळीस मावळ एक एकशे अंशातून दोन वेळा उजवीकडे वळून तिने सरळ घरात प्रवेश केला तर घराचे प्रवेशद्वार द्वार कोणत्या दिशेस असेल पर्याय क्रमांक तीन उत्तर प्रश्न एक्केचाळीस साठी पर्याय क्रमांक आहे एक प्रश्न क्रमांक बेचाळीस साठी पर्याय क्रमांक चार हे उत्तर योग्य असेल प्रश्न त्रेचाळीस साठी खालीलपैकी नसलेला शब्द कोणता पर्याय क्रमांक तीन मृग प्रश्न चव्वेचाळीस चा साठी पर्याय क्रमांक एक दोन ने जास्त प्रश्न शेहेचाळीस साठी बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक आहे दोन तीनशे एक प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस ते एकावन्न साठी सूचना गटात न बसणारे पद ओळखून त्याचा योग्य पर्यायाचे वर्तुळ रंगवा प्रश्न सत्तेचाळीस धाम ग्रह आलय सदन पर्याय क्रमांक दोन ग्रह प्रश्न अठ्ठेचाळीस पर्याय क्रमांक चार छत्तीस हे उत्तर बरोबर आहे प्रश्न एकोणपन्नास साठी पर्याय क्रमांक चार सातशे सव्वीस हा उत्तराचा पर्याय बरोबर आहे प्रश्न पन्नास साठी पर्याय क्रमांक तीन या कृती बरोबर आहे प्रश्न एकावन्नासाठी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे प्रश्न बावन्न आजचे वय रामच्या आजच्या वयाच्या दुप्पट असून जॉनच्या आजच्या वयाच्या चारशे तीन पट आहे रामचे तीन वर्षापूर्वीचे वय नऊ वर्षे असेल तर तिघांच्या आजच्या वयांची बेरीज किती वर्षे असेल पर्याय क्रमांक तीन चोपन्न प्रश्न त्रेपन्न वाघाला सिंह म्हटले सिंहाला शेकरू शेकरूला हरिण म्हटले हरणाला हत्ती म्हटले तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणास म्हणावे पर्याय क्रमांक चार हरिण उत्तर बरोबर आहे प्रश्न क्रमांक चोपन्न खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत पर्याय क्रमांक दोन अकरा प्रश्न क्रमांक पंचावन्न ते सत्तावन्न साठी सूचना खालील पद पदांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हांच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा प्रश्न पंचावन्न आठशे एक्केचाळीस डॅश डॅश तीनशे एकसष्ट दोनशे एकोणनव्वद एकशे एकोणसत्तर एकशे एकवीस पर्याय क्रमांक दोन चारशे एक्केचाळीस प्रश्न छप्पन्न एक्क्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याहत्तर सदुसष्ट प्रश्नचिन्ह पंचावन्न पन्नास पंचेचाळीस पर्याय क्रमांक एक एकसष्ट प्रश्न क्रमांक सत्तावन्न बरोबर उत्तराची आकृती आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न व एकोणसाठ साठी सूचना खालील प्रश्नाकृतीची आरशातील पर प्रतिमा पर्यायी उत्तरातून निवडायची आहे प्रश्न अठ्ठावन्न साठी बरोबर पर्यायाची आकृती आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न एकोणसाठ साठी पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे प्रश्न साठ तुमच्या मित्राने सर्वांसमोर न आवडणारे वर्तन केले तर तुम्ही काय कराल पर्याय क्रमांक चार गैरवर्तन करू नकोस असे त्याला नीट समजावून सांगाल प्रश्न एकसष्ट शाळेने तुम्ही कधीही काम न केलेल्या विभागाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली तर तुम्ही काय कराल पर्याय क्रमांक दोन कामाचे स्वरूप समजावून घेऊन ते काम नीट करण्याचा प्रयत्न करेन प्रश्न बासष्ट एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेविसावा व शेवटून एकोणीसावा क्रमांक असल्यास मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजचे शेवटून कितवे स्थान असेल पर्याय क्रमांक एक सोळावे प्रश्न त्रेसष्ट सोबतच्या मार्गावरून ए ठिकाणापासून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरेकडे तोंड येईल पर्याय क्रमांक तीन पाच वेळा प्रश्न चौसष्ट याचा बरोबर उत्तर पर्याय क्रमांक आहे तीन पर्याय क्रमांक तीन पाच व सात हे उत्तर बरोबर आहे प्रश्न पासष्ट कडू गोड शीतल पर्याय क्रमांक चार उष्ण हे उत्तर बरोबर आहे प्रश्न क्रमांक सहासष्ट श्यामची आईचे लेखक साने गुरुजी तर अग्निपंखचे लेखक पर्याय क्रमांक दोन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम प्रश्न सदोतीस सदोतीसास चाळीस तर पंचवीसास किती पर्याय क्रमांक तीन एकवीस हे उत्तर बरोबर आहे प्रश्न क्रमांक अडुसष्ट चौदास पंधरा तर बत्तीसास पर्याय क्रमांक एक पस्तीस प्रश्नाकृती एकोणसत्तर साठी उत्तराकृती आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न सत्तर साठी पाच जानेवारी दोन हजार एकला शुक्रवारी जन्मलेला जॉन शनायापेक्षा शंभर दिवसांनी मोठा आहे तर शनायाचा पहिला वाढदिवस कोणत्या वारी आला असेल पर्याय क्रमांक तीन बुधवार प्रश्न एकाहत्तर याचे बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन बेचाळीस प्रश्न बहात्तर एका सांकेतिक भाषेत पंचवीस बरोबर पाचशे बस्तीस सत्तावन्न बर बरोबर सातशे पंचवीस चौतीस बरोबर चारशे तेरा असे लिहितात तर त्याच सांकेतिक भाषेत चौदा ही संख्या कशी लिहाल पर्याय क्रमांक तीन चारशे एकतीस प्रश्न त्र्याहत्तर साठी बरोबर आकृती आहे आकृती क्रमांक दोन प्रश्न चौऱ्याहत्तर साठी योग्य आकृती क्रमांक उत्तराची आहे उत्तर पर्याय क्रमांक चार प्रश्न पंच्याहत्तर सोबतच्या आकृतीत एका शाळेतील नृत्य नाट्य आणि वादन या क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या दर्शवली आहे यावरून किमान दोन क्षेत्रात आवड असणाऱ्या असणाऱ्यांची संख्या किती पर्याय क्रमांक एक एकोणसाठ एक तर बघा मित्रांनो या व्हिडिओमध्ये फक्त आपण प्रश्न आणि त्याचे योग्य पर्याय क्रमांक पाहिलेले आहेत पुढील व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण नक्की पाहूया आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद